नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पुढे ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आला महत्त्वाचा निर्णय. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, ती म्हणजे या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या आशा पल्लवित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्यात आला. सुरू करूया. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार राज्यातील तब्बल दहा हजार कंत्राटी तत्वावर कार्यरत कर्मचाऱ्यांना कायम सेवेत समावेशनाची आशा पल्लवित झाली आहे. नुकतेच सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की विविध सरकारी यंत्रणेत कंत्राटी पद्धतीने कार्यरत कर्मचाऱ्यांचे योगदान विसरून चालणार नाही. नोकरीची हमी नसताना तसेच कमी वेतनात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे योगदान लक्षात घेऊन नियमित पदे भरताना सदर कंत्राटी कर्मचाऱ्यांचा विचार केला पाहिजे. अशा निर्णयामुळे राज्यातील तब्बल दहा हजार कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत एक प्रकारची हमीच मिळाली आहे. अशा प्रकारच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावून घेतल्यास त्यांना कायम नोकरीची हमी मिळणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर राज्यातील विविध खात्यात कंत्राटी पद्धतीने कार्यरत कर्मचारी एकत्र येऊन कायम सेवेसाठी सरकारकडे धाव घेत आहे. राज्यात विविध विभागात तब्बल दहा हजारपेक्षा अधिक कर्मचारी कंत्राटी पद्धतीने काम करत आहे. या कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून कायम सेवेची मागणी करण्यात येत आहे. हे असतील प्रमुख निकष. कंत्राटी आणि रोजंदार पद्धतीने किमान दहा वर्ष सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्याचा निर्णय यापूर्वी आदिवासी विकास विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत घेण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी अंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.